त्यासाठी असा विचार केला की आता हे गाव सोडावं कुठं निघून जावं. अहो पण हा विचार झाला माझा, पण कसं आहे, माझं बी लग्न झाले, मला बायको आहे, बायकोचा विचार घेतला पाहिजे, कारण शेवटी अर्धांगिनी आहे. कारण तिचा विचार जर नाही घेतला तर मग ती येणार तरी कसं. त्यापेक्षा एक काम करतो, तिला आवाज देतो, बोलून घेतो आणि आपली समस्या तिच्या पुढे मांडतो. आणि जर तिनं मान्य केली तर मग आम्ही दोघं नवरा बायको दुसऱ्या गावाला निघून जाऊ. अहो म्हणणाऱ्याने खरं म्हणलंय, कसं आहे, ज्या गावला अन्ना पाण्याची सोय झाली ते गाव आपलं. मग आता बघतो हाय का घरामध्ये का कुठे गेली काय भरोसा नाही. ए लक्ष्मी, ए लक्ष्मी,
काय लक्ष्मी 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 लक्ष्मी, अहो या लक्ष्मीला काय बांधून साऱ्या गावात फिरा.
अगं तसं नाही लक्ष्मी, अगं विचार करायची गोष्ट आहे. शेवटी तू अर्धांगिनी आहेस. हे बघ, एक तर गावात पडला दुष्काळ, माझं शिक्षण असून बी काही उपयोग नाही, कारण जिथं गेलं तिथं डोनेशन, डोनेशन शिवाय कोणी काही बोलत नाही. मग त्यापेक्षा माझं म्हणणं असं आहे, हे गाव सोडावं आणि दुसऱ्या कुठल्या तरी गावाला निघून जावं, जिथं नोकरी भेटली तिथं थांबावं.
मग मला बी तेच म्हणायचंय, या गावात एक तर पाऊस नाही, पाणी नाही, सगळा दुष्काळच पडलाय.
मग काय,
मग मला काय वाटतंय, चांगलं एखाद्या मोठ्या ठिकाणी जाऊन राहा, म्हणजे काहीतरी काम तरी भेटेल ना.
हा बरोबर आहे, बरोबर आहे.
मग काय करायचं, चालायचं?
मग एक काम कर, आपला काय बोरा बिस्तरा असेल तेवढा बांधून घे आणि लगेच आपण निघून जाऊ.
हा हा,
हा पण महत्वाची लक्षात ध्यानात ठेव बर का, विसरून जाशील.
शेंगदाण्याची चटणी.
शेंगदाण्याची चटणी आणि भारी बर का हिरव्या मिरच्यात करायची.
हा हा हा, बर बर बर, बनवून ठेवलेली.
बर बर ये हो घेऊन ये, घेऊन ये. बरं झालं का म्हणलं लक्ष्मी मानती का नाही म्हणत, पण काही असो माझ्या मनावर उतरली म्हणजे विषय संपला. आता आम्ही दोघ जण जातो, जिथे नोकरी भेटेल तेच गाव आपलं समजायचं, तिथंच राहायचं. लक्ष्मी, हा लक्ष्मी, आता काही वेळ करायचं नाही, चल लवकर निघ.
हा नाही, चला. लय थकवा आलाय आणि माझे पाय पण लय दुखायला लागले. इथे चावडी, ते चावडी तरी जशी आराम तरी करू.
अगं हो लक्ष्मी, बरं झालं माझ्या मनासारखं बोलली, कारण कसं आहे माहितीये का, माझी बी कंबर लई दुखायला लागली.
हाय का नाही? हा
एक काम करू, इथं धर्मशाळेमध्ये आराम करू आणि मग पुन्हा निघून जाऊ.
हा हा, चला.
चल चल.
ए दारजुडी आपलं हा ते काहीतरी हा
या झाडझोडी नाही. ऐक ना, चलो चलो पाय दुखा लागले आणि थोडीफार मारली होती ती उतरायला लागली फार.
हा आपली आता चालण्याची काही नाही.
कॅपॅसिटी माझी पण नाही राहिली.
तर एक काम करू आणि ही तर चावडी चावडी आपली इरेतली बिंदास बिंदास झोपायचं.
आता एक काम करा, आधार पडायला लागलाय चावडी, आणि आपण या चावडीचा आधार.
हे चावडीपाशी एक तरणी पोरगी आणि एक जाय मार्गावर आलेलं, जायच्या मार्गावर आलेलं एक म्हातारं डंगर, अंधाराचा फायदा घेऊन दाबादाबी चालली दोघांची.
बर. हा हा ए लावच काहीतरी ह्यांचा दोघांचा जांगड गुप्ता दिसतो.
हा काहीतरी घोटाळा.
तरणी पोरगी आणि हे म्हातारे डंगरे. आपण एक काम करायचं, आपल्या एरियात आहे ना, जरा दमदाटी करू, त्यांना विचारू.
हा हा समजा का? हा
जरा वाजणार बरं.
ए बाबा, अरे काय झालं, मला कशाला उठवलं?
अरे हरामखोरा नालाय का, अंधाराचा फायदा घेऊन दाबादाबी करतो का?
अरे अरे बाबा दावा, अरे पोरगी पळून नाही आणली, ती माझी बायको आहे, बायको
पोरगी पळून आणली का तू? मग काय आपली बायको आहे?
आपली नाही रे, माझी आहे, माझी माझी आहे, हा धर्मपत्नी आहे माझी.
नक्की तुझी बायको नाही का? एवढी तरणी, तुझा मीटर गेलाय पार आणि तिथे एवढी तरणी
हा ना, आपण माझी बायको आहे भाऊ.
असं आहे का?
हा तसं काही नाही,
हिता अपराधी काय करत होता या टायमाला?
नाही काही करत नव्हतं. कसं आहे, आम्ही चल चल आलो, आम्ही आहोत परक्या गावचे, मग तिकडून येता येता इकडं आलो आणि आल्यानंतर कसं आहे, पुका कंबर दुखायला लागली म्हणून बघितलं.
हा हा बर.
बरोबर होतं रे.
हे काय करत होता रे?
म्हणलं विचारपूस करा कोण आहे काय.
विचारपूस कर, व्यवस्थित बोल.
हा बरं हा हा मी बोलतो.
बोल.
हा कोण कुणाचे काय कसं काय बोला ना, कुणाचे काय नाही मला विचारू द्या आधी.
नाही कसं आम्ही हा
तुम्ही कुणाचे, राहणार कुणाचे, गाव कोणतं, तालुका?
हा ते अरे मला काय बोलू देतो का तुझं बोलतो?
बरं बोला.
अरे बाबा आम्ही दुसऱ्या गावचे आहोत, पण ते कसं आहे, तिथं पडला दुष्काळ.
दुसरं त्या काय पडलं
दुष्काळ पडल्यामुळं ते काय कसं झालं माहितीये का, दुष्काळ पडल्यामुळं ते हे ते
काय चेष्टा नाही हो, कसे
नाही बरोबर आहे. कारण ह्यानं तिथं बोलत असताना तू मला बोलत तिथं थांबला आणि आता तू तिथं बोलताना ह्यानं इथं थांबला.
नाही नाही तुम्ही बोलताय तसं नाही, तुम्ही बोलताय हो, पण आम्हाला वाटलं तुमची बायको मुकी बिकी काय.
हा
हा
नाही मग तुला घेणं कधी नाही, मुख्य असो नाही तर मांदळी असो तर बहिरी असो,
नाही कसं असतंय, विचारपूस केली बा आपलं माणूस म्हणून.
अरे आपला माणूस नाही, माझी माझी बायको आहे ती.
असं कसं हो? तसं नाही, चुकीचं आहे तुमचं.
हा कस काय?
आता मी माझ्या घरी नेलं, मी काय म्हणणार, हे घर समजा शेती दाखवली तर मी काय म्हणणार, आहे का नाही?
हा आपलं, आपली, हा
तशी बायको
हा माझी, हा याच्यामध्ये वाटा घाल नको.
एकट्याची घर. बरं आपण
तुम्ही नेमकं मला विचारायचंय, तुम्ही एवढ्या लांबून कुठून आले नेमके?
हा बाबा ते आमच्या गावामध्ये दुष्काळ पडला.
दुष्काळ पडला.
हा दुष्काळ पडला, माझं शिक्षण भरपूर झालंय, पण ते दुष्काळ पडला आणि दुष्काळ पडल्यामुळे काही शेतीबाडी काही पिकना आणि नोकरी काही मिळेना, जिथे गेलं तिथे डोनेशन.
हा
मग त्यापेक्षा म्हणलं आता कुठं का होईना नोकरी बघावी म्हणून आम्ही निघालो होतो दोघं नवरा बायको.
होय, म्हणजे दुष्काळ पडल्यामुळे इकडे फिरता.
हा हा, कमी नाही, 12वी शिक्षण, 12वी जुनी मॅट्रिक, 12वी जुनी त्यांनी.
शिक्षण झाले, नोकरीची गरज आहे का? 12वी?
जुनी जुनी.
अरे जुनी 12वी तुम्हाला शिकली काय?
मग
मग तुम्हाला एक दोन येत असतील.
ह्या मायचा नालायक मारला तू. ह्या
अरे जुनी बारावी त्यांची जुनी.
जुनी 12वी
तू पहिली तर गेला का बालवाडीत बसला तरी तू?
आणि एक दोन म्हणते याला शरम वाटते का?
खुशाल म्हणतो एक दोन एक दोन नाही, जुनी बारावी.
जुनी 12वी.
मी काय म्हणतो तुम्हाला ते अ आ इ ई
मायचा नालायक मारला. अरे हे पहिल्या वर्गामध्ये शिकवतात सगळं, एक आई एक दोन, हे पहिल्या वर्गात असते.
असे का?
हा, नोकरीची गरज आहे, चाललंय.
म्हणजे तुम्हाला नोकरीची गरज आहे, शिक्षण झालेलं आहे, तुम्हाला नोकरी पाहिजे.
हो
आम्ही तुम्हाला नोकरी देऊ.
बर.
हा, नोकरी देऊ.
हा,
मग तुमचा समाज कोणता आहे नेमका?
आम्ही जातीचे ब्राह्मण. ब्राह्मण.
ब्राह्मण.
हा, कुलकर्णी कुलकर्णी.
आडनाव काय? असं आहे काय?
हा, कुलकर्णी, ब्राह्मण समाजाची.
म्हणजे आडनाव कुलकर्णी, ब्राह्मण समाज आहेस तुम्ही. अरे वा, म्हणजे तुमच्याकडे दुष्काळी, तुमच्याकडे माशाला काय भाव आहे?
मायचा नालायक मारला.
मासे मासे
अरे मी ब्राह्मण माणूस, अरे माशाचं नाव घेत नाही आम्ही.
येत नाही त्यांनी.
हा
जर मासे खाल्ली ना तर आंघोळ करावं लागती.
हा, ए अरे खातच नाही आम्ही.
नाही नाही सांगतो म्हणजे खातच नाही ते.
मग काय
बोंबलाल काय भाऊ
ह्या मायचा नालायक तू ह्या. नाही बरोबर आहे.
धंदा आहे माझा बोलशील
नाही नाही, तुमचं काय चुकलं नाही. पादाचा भाऊ गुण, गुवाचा भाऊ पाद, असं काम झालं. दोघाचा वास एकच आहे.
म्हणजे
तुझ्या मायचे नालायक मारले तुमच्या.
म्हणजे तुम्ही वाद घ्यायला आले का इकडं?
अरे तू ह्या मायचा नालायक मारला तुझ्या. अरे ब्राह्मण माणसं आम्ही.
बरं असू द्या, शिक्षण तुमचं भरपूर झालेलं.
भरपूर झाले.
आम्ही जर तुम्हाला नोकरी लावलं तर जमन का?
हा, हे सोन्यापेक्षा पिवळं झालं बुवा.
मुळ्याला हात घातला का नाही आता?
नाही, मुळ्याला मूळ विषयाला म्हण नाही, मुळ्यालाच घाल आणि बाहेर काढ.
मग आपल्या हा हा हा
ए बाबा, तुम्ही जे म्हणले ते आम्हाला पटलं.
हा
बरं, नोकरी लावता बरोबर आहे.
लावणार
दिवाणजीची नोकरी, दिवाणजीची.
दिवाळीची.
लेखनाचं काम.
अरे बापरे, अरे बाबा तुला काय सांगायचं, माझी बेरीज तर एक नंबर आहे.
असं आहे का?
हा बेरीज एक नंबर, वजाबाकी एक नंबर, हिशोबात क्लिअर माणूस मी.
विहिरीत बघा, असं आहे ना? क्लिअर ना?
हा बरोबर हो.
बर बर. म्हणजे तुला नोकरी लावतो.
हा अरे हो, पगार पगार पगार.
पगार पाण्याचं कसं काय? ए सांगू दे पगार.
ओ थांबा, माझ्या बायकोला विचारतो मी. ए लक्ष्मी, ए लक्ष्मी, ये इकडे. तो माणूस म्हणतो की नाही, माणूस मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे. तसं काम झालं आपलं.
हा मग काय झालं?
अगं आपल्याला नोकरी लावायला तयार आहे ती.
काय म्हणता?
हा, नोकरी ठेवायला.
लागली का नोकरी?
हा हा, पण ते म्हणतात अगं बरोबर आहे, पण ते म्हणतात पगार पाण्याचं काय.
हा मग बरं झालं ना,
मग आपण किती, बरं आपण किती किती बोलायचं, किती?
मग ठरवून घ्या ना. 2000.
2000 म्हणू का?
हा
बरं बरं.
ए बाबा, आमचं ठरलं नवरा बायकोचं.
ठरलं ना?
हो हो, तुम्ही आम्हाला जास्त काही नाही, एक 2000 रुपये द्या.
हा, किती? 2000.
हा महिना.
असं का? काय माहिती का, लई झटके नको देऊ.
मी काम करू थोडस अजून पगार वाढू, त्याला पगार वाढू बरं का.
हा काय
हा
फक्त त्याला सांगायचं तू एवढा घे आणि बाकीचा आहे ना आम्हाला
हा. अरे स्प्रिंग बंद कर ना.
आता हे माझं चालूच आहे बाबा.
जास्त वाढून सांग.
हा वा, एक काम करायचं, आम्ही तुम्हाला 2000 रुपये देणार.
काय बर बर, झालं झालं.
ते 2000 म्हणतोय ना, 3000 म्हणला तेवढाच खुश होईल.
हा हा हा, बरोबर आहे.
आणि पुढचा प्लॅन सांग.
तुम्हाला म्हणजे व्यवहाराचं काम आहे.
बर बर.
तुमच्या लेवलनी तुम्हाला 2000 लई किरकोळ वाटतं.
हा,
असं करू बरं का, तुम्हाला आम्ही 3000 रुपये देऊ तुमच्या योग्यतेने.
अरे बापरे, लय बर झालं मग. हा हा, बर.
तुम्हाला 3000 रुपये देऊ, महिन्याला तुम्हाला पगार भेटन.
हा हा
हा, पगार भेटला 2000 रुपये इथं खिशात घालायची, या खिशात, आणि 1000 रुपये का 500-500 आम्हाला दोघांना द्यायची.
हा, बर. हा, शाबास पठ्या.
नोकरी लावतो ना आम्ही तुम्हाला.
नाही चांगलं आहे. 3000 पगार ठरवली, 2000 आमच्या खिशात आणि 1000 ह्या दोघाला, 500-500 रुपये.
हो
ए याचा अर्थ तुम्ही भाड खाऊ आहेत काय?
भात खाऊ.
भात खाऊ.
हा भात खाऊ म्हणलं, भात खाऊ, भात.
हा भात खातो खाल्ला.
हा ते भात खाऊ म्हणलं, भात खाऊ आहे का म्हणलं.
हा, त्यांचा विचार घ्या.
नाही नाही, ए लक्ष्मी ये इकडे.
निघायचं आपल्याला लांब जायचं.
अगं हे काय म्हणतात, आपल्याला 2000 रुपये पगार देऊ, पण तिथे गेल्यानंतर जे ह्यांचे मालक आहेत का त्या मालकाला 3000 रुपये सांगायचे.
काय माहिती? हा हा, बर.
जे 1000 रुपये आहेत का या दोघाला 500-500 रुपये द्यायचे, असं त्यांचं म्हणणं आहे बुवा.
हा, 500-500 रुपये.
हा हा चालते ना,
बर ठीक आहे, चला. 2000 रुपये तर पडत पडतात ना.
हा पाहिजेत ना,
मग काय तर आपला खाण्यापिण्याचा खर्च भागला, बस झालं.
बस झालं, चालते चालते.
चला चला,
हा चला बा ठरला.
हा, नाव काय?
आमचं संडल बंडल
संडल बंडल.
संडल बंडल. हे बघा संडल बंडल, तेवढं ते सामान घ्या माझं.
काय सामान
माझं सामान
कोणतं म्हणतात?
गठुड.
बाईचं सामान घे.
गठुडे घेत नाहीत.
नाही
काय बाई, आपल्याला नाही जायचं कामावर. चला.
असं करू नका. हे गठोड घे, उचल.
घेतो घेतो.
आपल्याला दिवाणजीची गरज आहे. तिथे गेल्या गेल्या बक्षीस मिळणार आहे.
ए बाबा, ए लवकर घे रे, लवकर घे, लवकर घे.
घे. बंदूक थांब ना काका,
थांबतो ना, थांबतो.
याला दावणीला बांधा.
वा वा वा, अरे हे ब्राह्मण लोक आहेत आणि इथं कसं असतंय, चांगले चांगले पदार्थ खात्यात, ह्यात काहीतरी बांधून ठेवले
हा बरोबर आहे. बामण लोक आहेत ना, सगळे तुंपातले पदार्थ खातात.
आहे का नाही? मी सोडू का?
हा सोडा, आपण दोघं खाऊन टाकू.
करू ना, तुला नाही देणार. हो इकडे ना, हे काय बरं नाश्त्याला?
काय त्याच्यात अहो त्याच्यात शेंगदाण्याची चटणी, तूप लावलेल्या चपात्या, तुपाचा शिरा, बटाट्याचा शिरा आणि फराळाचं तुपातलं खायचंय.
वा, मला आवडते. तुंफ, शिरा खाऊ का? अरे वा. हा, का बरं असं नेमकं काढून दाखव ना खाल्लं.
वाटतच कशाला खाता, नंतर खा ना, आताच खायचं नाही. मी नाही हात लावीत, तुम्हीच घ्या.
हा, नेमकं काय
अहो त्याच्यात सांगितलं ना, साबुदाण्याची खिचडी आहे तुपाची.
काय? हा, सगळं आहे, पण मेन काय?
हा हे बघा पाहुणं, तुम्हाला खायचं असलं तर खा, त्याच्यात धोतर आहे.
हा
आणि ते काय झालं, आमच्या कारभाऱ्याला आहे ना कालची एकादस होती, त्यांनी काय केलं, मरणाची साबुदाण्याची खिचडी आणि कच्च्याच भुईमुगाच्या शेंगा खाल्ल्या.
हा, या का मग खाऊन दिसते ती.
हा आणि मग काय सांगू बाई, लागली नाही त्याला संडास.
बर,
हा मग त्याला संडास आवरले नाही.
तुला
हा मग तसं ते धोतर भरिलं, ते धोतर मग बांधून याच्यात ठेवलं.
त्याच्यात आहे का?
हा
अरे खा रे वानो, खा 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 खा, सुंदर वास आहे. अरे ते काय साधी चटणी होती का?
दिलीप आपले संडल त्याच्यातली शेंगदाणे खाऊ नको.
ए सांग
अरे तुपातले आहे ते.
इकडे तूप तुझं बघ बरं इकडे.
अगायो, अगायो,
हा. ते एक तर संडास निघालून गेले, त्यांना काही चालता येणार नाही आणि पोट दुखत आहे, कोणीतरी पाटगोळी घ्या त्यांना.
हा बर. अय इकडे, अय ए बक्कम आहे तू इकडे. तू त्याला बोकांडी घे.
कोकुणाला
हे काय याला डांगऱ्याला हा घे.
ह्याला बोकांडी मी आणि माझ्या पोराला कधी बोकांडी घेत नाही, याला कोण
हे ना आपल्याला घरी
अरे घ्या रे बानो, कंबर नाही दुखाली रे.
मी नाही घेणार. जा
नाही घेत नाही, पाटला जाऊन सांग.
नको नको, मिरची जोडी माहिती ना, याला उचलून घ्यायचा.
हा घे उचलून घे.
ठीक आहे, याला उचलून घेतो. चला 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 जा. अर्धाली शेंगदाणे नको खाऊ देत नाही.
अरे घ्या रे बानो.
थांब जरा, दम काढ. एक अंधार पडलेला आहे, हाय का नाही? खड्ड्यात रस्ता आहे का रस्त्यात खड्डा काय माहित नाही. हा, व्यवस्थित बस पाठी. हा बरं का?
बाळा जरा खाली वाट,
काय म्हणला?
मापच नाही आलं ना.
मा कसलं बाप
अरे मला वर बसता येईना.
असं म्हण. हा बाप
हा मी चढू का
काय म्हणला?
तुझ्या पाठीवर? चढून बसू का म्हणलं?
तू पाठी बस, फक्त बुंबलू नको काही. आम्ही खाली असं असं होतो असा, आणि तू पाठी उडी मारून बस. हा, उडी मारून बस.
ए बाळा, उडू का?
हा, कोणती भाषा काढली उडू का?
उडू का? हा, उडून बसू का म्हणलं.
तू काहीच बोलू नको, तुझे शब्द मला का कानाच्या बाहेर पडायला लागले. बरं तू फक्त शांतपणे बस.
बर बर. अरे बाळा, मापात येणार आहे, जरा खाली वाट.
तुझ्या पाया पडू, तुला सांगितलं काय बोलू नको, तू गपचीप बस.
बाळा, जरा वर करू का? अरे धोतर पायात अडकायला लागलं, ते वर करू का म्हणलं.
वर कर नाही तर फिरून टाक, मला काय करायची, बस.
नाही, धोतर पायात अडकायला बाबा.
काका लक्षात घे, खड्ड्याचा रस्ता आहे, रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे का माहित नाही, हाय का नाही?
हो बर. हा हा बर. हा हा
लय वाकडा तिकडे होऊ नको, खाली वरती सरकू नको, व्यवस्थित बस, नाही तर मी तोंडावर पडायचं आणि तू तोंडावर पडायचं, तोंड फुटायचं, हाय काय?
बर बर बर. नाही. हा बर.
चलू का आता? हा, तुला सांगितलं रस्त्यात खड्डा आहे, हा नीट बस, तो तू माझ्याच खड्ड्यात पडायला लागलाय. नीट बस पाटकुळू,
अरे बाळा, तसं नाही रे, मी खाली घसरलो जरा.
तू घसरूच नको. तुला सांगितलं ना आपल्या दोघांचे तोंड फुटतील.
बर बर.
बस,
चढू का?
तुला सांगितलं तू काहीच बोलू नको, गपचूप बस.
नाही, वरी बसतो.
काका व्यवस्थित बसा, हलू नको, दोघं पडू, हा हात पाय फुटतील.
हो बर बर. अजिबात नाही. हो हा हा.
चलू का? तुला खालासच करेल बरं का, तुझ्या बायको पण सोडायचो नाही तिकडं. नाही का तुला सांगतोय सरकू नको खाली, तर खालीच सरकू सारखं. माझं उद्घाटन करायला लागला तू तर बरं.
अरे बाबा, तसं नाही, म्हातारा माणूस आहे, आता घसरलं खाली.
तू थांब,
आता काय करतोय? म्हातारा माणूस आहे का, तर माणूस घसरतोय.
असू दे, तो म्हातारा आहे, मला माहिती चांगला. आता बस बर, बरोबर काका जरा सरकतो का खाली?
नाही नाही, माग उठी लागली आता.
नाही, आता जेवढं सरकायचं असेल तेवढं सरक.
नको नको, आता उठी लागली.
आता काही टेन्शनच नाही, खड्डे व्यवस्थित करून बसलोय मी आता.
नको नको, आता उठी लागली.
रस्त्याचं काम केलंय मी, आता खाली सरकूच नको.
अजिबात मी खाली येत नाही.
नाही ना, करायचं का?
हा चल.
चल मग.
त्यांना दिवाणजी शोधण्यासाठी आम्ही पाठवलेलं आहे. त्यांना जाऊन जवळजवळ 15 दिवस झाले आहे, परंतु खरोखरच ते माझे नोकर फार प्रामाणिक आहेत, इमानदार आहेत. अरे वा!
म्हणून आणलं.
चंडल, अरे वास पाहून माझ्या तोंडाला पाणी सुटले.
हा मी सांगितलं जास्त सुटन, फळा फळा सुटन.
काय रे, याच्यामध्ये काय पदार्थ आहेत?
हा ते दिवाणजी ना ब्राह्मण आहे ना, हा ते चांगले पदार्थ खातात आणि त्यांना लागले जुलाब, ते जुलाबाचं गठुडे यात बांधले.
हो, ब्राह्मण आहे का? तुला अरे हा जो पाटलाचा नोकर आहे आणि आमच्या नावाला कलंक लावतायस का?
आलाय ते उभी घेऊन आला.
देवांची होणार आहे. कुठे आहे देवांची?
काका खाली सरकवतो का जरा?
आणि नको ठेवू ना. अहो पण माझ्या बायकोचं कसं काय, तिला काय राहायला काय खोली?
आम्ही आमच्या जुन्या वाड्यात ठेवू आणि बंडल त्याच्या सेवेला ठेवणार. तुम्ही काय त्याची करायची नाही, लक्षात असू दे आमचा.
काकीला पाहिल्यापासून येडेवणीच करायला लागली पाटील. आता काय करायचं नेमकं?
काय करतो मी इथं थांबतो, त्यांचं जरा लक्ष ठेवलं पाहिजे,
हा, कुणाच्या नेमकं? यांच्याकडे त्यांच्याकडे
त्यांच्याकडे लक्ष ठेवलं पाहिजे, त्यांना काय पाहिजे काय नको
हा बरोबर आहे. राशन पाणी भरून द्या. हा व्यवस्थित एखादी खोली करून द्या.
सगळं देतो. तुम्ही दोघ जण जावा वसुलीला.
हा
म्हणजे वसुली हिशोब मी दाखवून देऊ.
हा टाकून देतो.
बरं चाल चला.
चला मग.
हा, लक्ष ठेवू व्यवस्थित. हा हा चला.
हा हा
हा, विचार घ्या बायको.
बर बर. ए लक्ष्मी ये इकडे. हे बघ लक्ष्मी, काम तर लागलं आणि त्यातल्या त्यात आता काम लगेच आजपासून सुरू करायचे.
हा.
त्यासाठी यांची काय वसुली बाकी वाटतंय ती वसुली मी पूर्ण करून येतो. तोपर्यंत आपल्या खोलीवर थांब, कारण का की हे म्हणले की बा खोली देतो, राशन पाणी भरून देतो, सगळं व्यवस्थित ठेवतो. हा त्यासाठी तू इथे थांब, मी तेवढी वसुली करून परत येतो. येऊ का मग मी?
ती काय काळजी करू नका, मी आहे त्यांची.
येऊ का?
हा, चला.
येऊ का लक्ष्मी?
होय, अरे अजून आम्ही इथं आहे ना, लगेच चिटकायला लागला तू.
अरे बाबा तसं नाही, लग्न झालं तेव्हापासून आम्ही नवरा बायको लांब कधी राहिलो नाही.
नाही मग बरोबर, लांब नाही राहिले तुम्ही, पण माझं काय म्हणणे, जरा माणसं बघत जा ना, माणसं म्हणजे अशा गोष्टी करावं नाही.
हा नाही ते बरोबर आहे, पण कसं आहे बर बर लक्ष्मी येतो मी.
तुम्ही काय आता लहान राहिले त्या. चला
हो.
पण त्यांना कुठं माहिती बायकांच्या अंगात 36 नखरे असतात म्हणून. मला बी लक्ष्मी म्हणतात. यांच्याच गाड्यातलं पाणी यांना नाही पाजलं तर लक्ष्मी हे नाव सांगणार नाही.
सामान आधी घ्या.
कोणतं? मग इकडे आणा असं म्हणा ना.
हा, सामान टाकलं आतलं पण.
ठेवलं किचन मध्ये.
हा, सगळं व्यवस्थित आणलं.
बर. हा.
ते तुपाची बरणी आणली मोठी.
आणली का?
हा, आता तुम्हाला काय किरकोळ लागतंय आहे का नाही?
हा हा.
गहू आणले, नाही हे आणलं, शेंगदाणे आणले, छटाक.
आणली का? बर.
मग किती पाहिजे आपलं?
छटा मी काय चिमणी बिमणी आहे का काय?
तुम्ही जास्त खाता नाही का? हा बरं, एक पोत आणून टाकतो अजून.
हा हा.
हा, आणि गोड्याचं तेल आणलंय.
काय
कोणतं लागतं आपलं? हे गोडे तेल लागते.
गोड तेल म्हणा ना.
हा, सगळं आणलेले आतमध्ये टाकले.
हा हा निघा.
बरं, निघो तुम्ही. मी काय म्हणतो, माझा काय पाहीच नाही का ना?
काय काय राहू लाग काय खाली?
नाही, कसं आहे, आज बोलायचं कधीतरी बोलायचं. मग म्हणलं ते कसं, आता तुम्हाला तिकडे पाहिलं का मसन वाट्यात, ते आपलं मसन वाट्यात आपलं धर्मशाळेत तिथं पाहिलं.
हा. धर्मशाळेत.
आणि आता तुमचं बाप, तुम बाप नाही, तुमचा नवरा म्हणजे पिकलेलं पाणी कधीतरी गळून जाणार आहे का नाही?
हा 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 हा.
तुम्ही एवढे तरणे बांड आहे का नाही? आणि ते म्हातारे, त्यामुळं बोलू का नको?
बोला ना.
हा नक्की ना, मारायचं नाही ना?
नाही.
माझं हे ना, तुमचं हे ना प्रेम आहे.
हा.
मारू नका.
ते माझ्यावर अगदी माझ्या मनासारखं बोलला.
हा हो, बस काय
अहो तुम्हाला बघितल्यापासून आहे ना माझं आहे ना गचकन असं प्रेम बसलं. हो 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 नक्की.
एवढं गचकन पडलं. नक्की ना करायची सुरुवात प्रेमाला?
कशाला? आताच नाही.
मग
हे बघा पाहुणं, तुम्हाला येत इकडे येताना सगळ्या गावातल्या पोरांनी बघितलं, माणसांनी बघितलं.
बऱ्याच जणांनी पाहिजे. मग
हा मग मी काय म्हणते, तुम्ही संध्याकाळी या ना.
संध्याकाळी हेच उशीर होतो
अहो कोणीच नसतं, सगळे झोपलेले राहते.
असे का?
हा सकाळी संध्याकाळी 9 वाजता या.
काय माहित झोपतील का नाही. 9 वाजता कम्प्लीट जाऊ.
9 वाजता करेक्ट. हो.
होय तोवर.
हा.